पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे डॉल्बी व लेझर जागेवर जप्तीची मागणी. मराठा क्रांती मोर्चाच्या विलास देसाईंची मागणी. विसर्जनावेळी नियमांचं उल्लंघन करणाऱ्या डॉल्बी आणि डीजे लेझर यांच्यावर कारवाई करणार, जप्त करणार संदीप घुगे. डॉल्बी आणि लेझरचे युनिट जागेवर जप्त करा, विलास देसाई यांची पोलिसांकडे मागणी. गणेश विसर्जनाच्या तयारी संदर्भात मिरज शहर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये डॉल्बी आणि लेझर युनिटवर कडक कारवाई करण्याची मागणी विलास देसाई यांनी बैठकीत केली. यावेळी प्रामुख्याने गजेंद्र कल्लोळी, माधव गाडगीळ, अभिजित हरगे, सराफ असोसिएशनचे सुनील चिपलकट्टी, अय्याज नायकवडी, ए ए काजी, असगर शरीक मसलत, जैलाब शेख यांनी मनोगत व्यक्त केले. यावर बोलताना पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणाले, विसर्जनावेळी नियमांचं उल्लंघन करणाऱ्या डॉल्बी आणि डीजे लेझर यांच्यावर कारवाई करून खटले दाखल करण्यात येईल. डॉल्बीच्या खटले दाखल असणाऱ्यांवर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी मिरज इथं दिले. न्यायालयाच्या निर्देशाचं उल्लंघन करणाऱ्यावर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली आहे.
पार पडला आहे. त्यामुळे आपल्याला या इथल्या परिस्थितीची पूर्ण जाणीव आहे. या ठिकाणी जाती दंगलीचा विषय येतच नाही. आता सगळ्यांनी जो मुद्दा मांडला की डॉल्बीचा जो मुद्दा मांडला आणि लेझरचा, त्याच्यासाठी साहेब खरोखर आता कोल्हापूरला परवा चालू केलं होतं की जागेवर ते, कारण तुम्ही झाल्यानंतर करून काय फायदा नाही असं आमचं मत आहे. त्या दिवशी तो त्रास होतोय. तर झाडं तोडली तर पन्नास हजार रुपये दंड, पहिला पाच हजार रुपये दंड होता. आणि आता काय केलं महापालिकेनं, मूर्ती उंच आहे मग ती मूर्ती जात नाही, पीयूपीच्या मूर्तीला परवानगी देऊ नका म्हणताय, पुन्हा त्याच मूर्ती आपण वापरतोय. म्हणजे आता हल्ली प्रत्येकाने विचार केला पाहिजे. साऊंडचं पोल्युशन आहे हे आता तुमच्याकडनं करण्यापेक्षा समाजानं जागृत होणं हे गरजेचं आहे.